हॅलो मंडळी, Ruchkar Rasoi and vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करडईची भाजी दाखवते. ही एक जोडी करडई घेतली बघा, अशी पानं असतात त्याची. तर ती करडईची फ्रेश भाजी घेतलेली आहे आणि आता ही 3 पाण्यातून मी धुवून घेणार आणि बारीक चिरून घेणार. तर तुम्हाला आता मी धुवून घेते आणि बारीक चिरून मग तुम्हाला भाजी कशी करायची ती दाखवते. ही अशी भाजी बारीक चिरून, घेतली ही बघा या पद्धतीने. आता फोडणी घालायची. ह्या भाजीला तेल जास्ती लागतं. 6 चमचे मी तेल घेतले. थोडं इतर फोडणीपेक्षा भाजीला तेल जास्ती लागतं. या भाजीला करण्यासाठी डाळीचं पीठ लागतं, ते घेतलेले. तर पीठ कमीच लावायचं आहे आपल्याला, अंगालगत पीठ लावायचं आहे. ते आपण भाजी करताना मग दाखवते तुम्हाला. तर 2 चमचे मोहरी घालते, लाल मिरच्या, 1 चमचा हळद, थोडं हिंग, एवढं साहित्य घालायचं आपल्याला. लाल मिरच्यानी भाजी खमंग होते म्हणून लाल मिरच्या घातले. थोडं अर्धा चमचा तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार घाला. आता ही भाजी घालायची. आता चर आवाज आला पाहिजे भाजी टाकताना, तेव्हा समजायचं आपली फोडणी चांगली झाली. थोडं चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, म्हणजे पाणी सुटेल. पालेभाजीला पाणी सुटतंच आधी. 0.75 चमचा मीठ घातलंय चवीनुसार. भाजीवर झाकण ठेवूया, गॅस बारीक करायचा आहे आणि न पाणी घालता ही भाजी शिजून जाते. मीठ घातलंय आणि पालेभाजीचं पाणी आणि मिठाने पाणी सुटतं, त्याच्याने आता भाजी शिजून जाईल. 2 मिनिटांनी आपण झाकण काढून बघायचं आहे. तर आता आपल्याला 1-2 वाफा देऊन मग ही भाजी लगेच शिजून जाईल.
आता आपण झाकण काढूया. ही बघा, आत्ताच ही भाजी शिजायला आली आहे. बघा किती पाणी सुटलंय बघा. याच पाण्यात ती शिजून जाईल, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. तर पुन्हा मी झाकणी ठेवते. 2-2 मिनिटांनी आपल्याला बघायचं आहे, 2-3 वाफात ती भाजी शिजून जाते. ही झटपट होणारी भाजी आहे. आता आपण भाजी बघूया झाकण काढून. ही बघा भाजी पूर्ण आता आपली शिजली आहे, त्यातलं पाणी आटलंय. आता हे पूर्णतः पाणी आता कमी झालंय बघा, मगाशी किती दाखवलं, आता काही नाही आहे. आता ह्या स्टेजला डाळीचं पीठ घालायचं आहे, थोडंसं, थोडं थोडं घालायचं आहे. हे बघा, पीठ घातल्यानंतर पुन्हा मिश्रण कालवून घ्यायचं आहे आणि अजून थोडंसं पीठ लागेल. जास्ती पीठ घालायचं नाही आहे, अंगालगत पीठ घालायचं आहे. एवढंच पीठ लागलं आहे. साधारण मला पाऊण वाटी पीठ लागलं आहे. एका जोडीला मला पाऊण वाटी पीठ लागलेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्ती नाही घालायचं, तर ती भाजी रुचकर लागणार नाही. आता ह्याच्यावर झाकणी ठेवायची, एक वाफ द्यायची. डाळीचं पीठ आपलं शिजू नये, व्यवस्थित डाळीचं पीठ शिजेल. ह्याच्यात एक थेंब पाणी न घालता मी ही केलेली भाजी आहे. आता आपण हे झाकण काढून घेऊया. एकच वाफ द्यायची आहे. खालनं अशी भाजी हलवून घ्यायची, पण डाळीचं पीठ चिकटलेलं असतं. अशी खालनं अशी भाजी खरडून घ्यायची आणि थोडंसं पीठ आपलं चिकटलेलं असतं. हे बघा, अतिशय रुचकर भाजी लागते, पटकन होणारी भाजी आहे. 2 मिनटं अजून परतून घ्यायची की आपली भाजी तयार झाली. आपली भाजी ही तयार झाली. आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो. प्रकारे मी तुम्हाला करडईची भाजी कशी करायची ती दाखवली, त्याप्रमाणे तुम्ही पण करून बघा. ही भाजी भाकरीबरोबर अतिशय उत्तम लागते. ह्याच्यावर कच्चं तेल किंवा फोडणीचं तेल तेलात मोहरी घालून ते तेल बनवून घ्यायचं बाजूला आणि ते वरून घालून खाल्लं तर अतिशय सुरेख लागते. किंवा कच्चं तेल घातलं तरी पण चांगली लागते. किंवा तेलात मोहरी घालून ते तेल घालायचं, मोहरी घालून तडका मारायचा, एका कढईत तडका तयार करायचा आणि तो तडका ह्याच्यावर घालून तुम्ही खाऊ शकता. ती अतिशय रुचकर लागते. तर ही भाकरीबरोबर, पोळी, फुलका कशाबरोबरही भाजी खाऊ शकता. अतिशय टेस्टी भाजी आहे. शक्यतो करून भाकरीबरोबर खा, त्याची चव वेगळीच लागते आणि ही टिफिनलाही देता येते. तर तुम्ही ही भाजी जरूर करून बघा. आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.